नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सत्प्रथम तुम्हा सर्वांच्या उत्तम भविष्याची कामना करत मी व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय मानलं गेलंय. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेश पूजनानेच होत असते. आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच गणेश जयंती साजरी होईल. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी गणपती बाप्पाचा जन्म झाला होता. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात येणाऱ्या विनायक चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असे संबोधले जाते. धार्मिक ग्रंथानुसार गणेश जयंतीला व्रतकथेचं श्रवण केल्याने पूजेचं संपूर्ण फळ मिळतं, त्यामुळे या दिवसाचं खास महत्त्व आहे. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येतो. या दिवशी बुद्धीचे स्वामी गणपतीचा जन्मोत्सव साजरा होतो. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असे म्हटले जाते. माघ शुद्ध चतुर्थी या दिवशी गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहस्त्रपटीने कार्यरत असते असे मानले जाते. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीला पण तेवढेच महत्त्व आहे. या दिवशी गणपतीला तिळाच्या लाडूचा नैवेद्य दाखवला जातो. गणेश जयंतीची व्रतकथा. एके दिवशी माता पार्वती स्नानासाठी जात होत्या, तेव्हा त्यांनी महादेवाचा सेवक नंदीला सांगितले की माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आत सोडू नकोस. पार्वतीच्या आदेशानुसार नंदी खोलीबाहेर पहारा देत बसले. थोड्याच वेळात महादेव तेथे आले आणि आत जाण्याचा प्रयत्न केला, परंतु नंदीने महादेवाला रोखलं. पार्वती मातेच्या आदेशानुसार तुम्हाला आत सोडणार नाही असे नंदीने महादेवाला सांगितले, परंतु तो आदेश इतरांसाठी आहे असं सांगत महादेव हे पार्वतीच्या मातेच्या खोलीत शिरले. महादेव खोलीत आल्यानंतर माता पार्वतीने त्यांना विचारलं, नंदीने तुम्हाला अडवलं की नाही? त्यावर महादेव म्हणाले, तो माझा एकनिष्ठ भक्त आहे, तो माझ्या आदेशाचे पालन करतो. हे ऐकून माता पार्वती विचारात पडल्या. माता पार्वतीने विचार केला, आपल्यालाही असाच एक गण हवा, तो स्वतःच्या बुद्धीने विचार करून निर्णय घेईल, तसेच तो धाडसी आणि पराक्रमीही असेल. गण बनण्यासाठी माता पार्वतीने अंगावर लावलेले उटणे आणि हळदीच्या मळापासून एक मूर्ती तयार केली. पार्वतीने दिव्य मंत्रांनी त्या मूर्तीत प्राण फुंकले आणि ती मूर्ती एका सुंदर बालकात रूपांतरित झाली. पार्वतीने त्या बालकाला निहाळत राहिली आणि त्याला बालगणेश असे नाव दिले. बालगणेश तिला माता म्हणून बिलगला आणि आईच्या प्रेमाने पार्वतीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. बालगणेश आईच्या गुणांप्रमाणेच तेजस्वी आणि बुद्धिमान होता. एके दिवशी पार्वती माता स्नानासाठी जात असताना बालगणेशला म्हणाली, आजपासून तू माझा पुत्र आहेस. गौरीपुत्र बालगणेश, तू माझा लाडका पुत्र आहेस, त्यामुळे मी जे सांगेल ते पालन करावे लागेल. बालगणेशाने आईचे शब्द ध्यानपूर्वक ऐकले. पार्वती म्हणाली, मी स्नानासाठी आत जात आहे, तू दरवाजावर उभा राहा, कोणालाही आत येऊ देऊ नकोस. बालगणेशाने वचन दिले आणि दरवाजावर पहारा देऊ लागला.
काही वेळात महादेव तेथे आले. त्यांनी एक लहान बालक दरवाजावर उभे दिसले. महादेवाने आत जाण्याचा प्रयत्न केला, पण बालगणेशाने त्यांना थांबवले आणि म्हणाला, तुम्ही कोण आहात? तुम्ही आत जाऊ शकत नाही. मी येथे द्वारपाल आहे. महादेव आश्चर्यचकित होऊन म्हणाले, अरे बालका, मी सर्व गणांचा स्वामी आहे. मी शिवशंकर आहे. तुमची पार्वती माता माझी पत्नी आहे. त्यामुळे मी आत जाऊन त्यांना भेटू शकेन. बालगणेशने उत्तरले, माझ्या मातेने मला जे सांगितले ते मी पाळत आहे. मी तिच्या आदेशाचे पालन करतो. महादेव बालगणेशच्या वागण्यावर चकित होते, पण ते चिडले आणि त्यांनी पुन्हा सांगितले, मला आत जाऊ दे, तू मला अडवू शकत नाहीस. पण बालगणेश मागे हटायला तयार नव्हता. बालगणेशचा हट्ट पाहून महादेवांना राग अनावर झाला. त्यांनी तिसरा डोळा उघडला आणि महादेव संतप्त झाले. एक लहान बालक आपल्या पत्नीला भेटण्यापासून रोखत आहे हे त्यांना सहन झाले नाही. रागाच्या भरात महादेवांनी आपले त्रिशूळ उगारले आणि बालगणेशचं डोकं देहापासून वेगळं केलं. बालगणेशाचे डोके दूर फेकल्या गेले. माता पार्वती बाहेर आल्या. माता पार्वती बाहेर आल्या आणि त्यांनी बालगणेशचा निर्जीव देह त्यांना डोक्याशिवाय दिसला. शिवशंकर रागाने लाल झाले होते. पार्वतीला या घटनेची कल्पना नव्हती, पण ती शोकाकुळ झाली. ती महादेवांना बोलली, तुम्ही हे काय केलं? बालगणेश माझा पुत्र होता. मी त्याला एका मूर्तीतून निर्माण केलं होतं. मला तो जिवंत पाहिजे. पार्वतीने रागाने आणि दुःखाने महादेवांना धमकी दिली, तुमच्याकडे काही उपाय नसेल तर मी या सृष्टीला भस्मसात करीन. पार्वतीचे हे शब्द महादेवांच्या अंतःकरणाला हलवले. महादेवाला आता काय करावे हे ठरवू शकले नाही. सर्व देवी देवता आणि गणांनाही संकट आले, यावर उपाय दिसत नव्हता. तेव्हा महादेवाने सर्व गणांना आदेश दिला, पृथ्वीलोकावर सर्वात प्रथम जो प्राणी दिसेल त्याचे मस्तक घ्या. गणांनी ताबडतोब एक हत्ती पकडला आणि त्याचे मस्तक महादेवांच्या स्वाधीन केले. महादेवाने ते मस्तक बालगणेशाच्या देहावर लावले आणि दिव्य मंत्र उच्चारले. अशा प्रकारे बालगणेश पुन्हा जिवंत झाला आणि त्याने आपल्या मातेस बिलगले. सर्वजण आनंदित झाले आणि बालगणेशच्या नवीन रूपाला पाहून माता पार्वती आनंदाने गहिवरल्या. गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी शुभमुहूर्तावर गणेशजींना तिळाने स्नान घालावे आणि नंतर फुलं, दुर्वा, धूप, दीप इत्यादींनी पूजा करावी. धन्यवाद. ही होती श्री गणेश जयंतीची व्रतकथा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गणेश जयंतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.